नमस्कार मंडळी, सोपी, स्वस्त आणि लाखो लोकांची आवड म्हणजे अंडी. हा जगभरातील सकाळच्या नाश्त्यामधील एक आवडता पदार्थ. मऊ ऑमलेटपासून ते उ उत्तम उकडलेल्या अंड्यांपर्यंत याचे अनेक प्रकार आहेत. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा साधासोपा दिसणारा पदार्थ तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतो? बरेच लोक त्यांच्या आहारामध्ये अंड्यांचा समावेश करतात, परंतु त्याचे आरोग्यदायी फायदे पूर्णपणे जाणून घेत नाहीत. हे फक्त एक सोयीस्कर प्रोटीन मिळवण्याचं साधन आहे का, की या रोजच्या जेवणात त्यापेक्षाही अधिक काही दडलेलं आहे? दररोज दोन अंडी खाल्ल्याने तुमच्या शरीरात असे बदल होऊ शकतात ज्याची तुम्ही कधीच कल्पनाही केलेली नसेल. यामुळे तुमची ऊर्जा वाढू शकते का? तुमचा मेंदू अधिक तल्लख होऊ शकतो का? किंवा हे तुम्हाला आरोग्याच्या धोक्यांपासून वाचवू शकते का? रोज अंडी खाण्याने काही छुपे धोकेही आहेत का? यांसारख्या अनेक वर्षांपासून विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आज मी आली आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की दररोज दोन अंडी खाल्ल्याने कोणते अद्भुत फायदे होतात. अंडी बनवण्याच्या तीन उत्तम सर्वोत्तम पद्धती आहेत ज्या बहुतेक लोकांना माहीत नाहीत आणि त्या सामान्य चुका ज्यामुळे अंड्यांमधील पोषण कमी होतं. या सर्वांवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही हे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये हे लिहायला विसरू नका. तुम्ही आमच्यासोबत तुमच्या आरोग्याचा प्रवास सुरू केल्यास आम्हाला आनंदच होणार आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ मनाला भावत आहे असं लिहा किंवा मग व्हिडिओ आवडला आहे असं लिहा. त्याचबरोबर कमेंट करायला न विसरू नका. पोषण तत्वांचे शक्तिस्थान. सुरुवातीला आपण अंड्यांना निसर्गाचा परिपूर्ण आहार का म्हणतो याचे काही ठोस कारणं आहेत. ही अंडी पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात आणि त्यात तुमच्या शरीराला आवश्यक असलेले महत्त्वपूर्ण घटक असतात. ऊर्जा दर्जाची प्रथिनं. अंड्यांचे फायदे त्यातील उच्च दर्जाच्या प्रथिनांमुळे मिळतात. प्रत्येक अंड्यात सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात, ज्यात नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात जे आपले शरीर स्वतः तयार करू शकत नाही. स्नायूंची दुरुस्ती, ऊतींची वाढ आणि शरीराच्या विविध कार्यांसाठी अंडी खूप महत्त्वाची आहेत. जीवनसत्व म्हणजे विटॅमिन्स. अंडी जीवनसत्वांनीही समृद्ध आहेत. व्हिटॅमिन ए दृष्टी आणि रोगप्रतिकारशक्ती टिकवून ठेवण्यास मदत करते. व्हिटॅमिन डी कॅल्शियमच्या शोषणासाठी आणि हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ऊर्जा आणि लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे पेशींचं संरक्षण करतं. खनिजांच्या बाबतीतही अंडी उत्कृष्ट आहेत. त्यात सेलेनियम असतं जे फ्री रॅडिकल्सही लढतं आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतं. फॉस्फरस हाडे आणि दात मजबूत करतं. ओमेगा थ्री फॅ फॅटी ॲसिडसुद्धा असतं. हे हृदयाच्या आरोग्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि मेंदूच्या कार्यामध्ये मदत करतं. कोलिनसुद्धा असतं. अंड्यांमध्ये कोलिन देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं. हे कमी ज्ञात असले तरी एक अत्यंत महत्त्वाचं पोषक तत्व आहे, जे मेंदू, स्मरणशक्ती आणि पेशींच्या कार्याला आधार देतं. एकंदरीतच अंडी हा एक अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी आहार आहे. वजन कमी करण्यास सुद्धा मदत करतो. अंडी वजन कमी करण्यासाठी किंवा भूक नियंत्रणात ठेवण्यासाठी एक गुप्त शस्त्र आहे. प्रथिनांनी परिपूर्ण असल्याने ती खाल्ल्यावर पोट बराच काळ भरलेलं राहतं. प्रथिने पचनक्रिया मंदावतात आणि मे मेंदूपर्यंत तृप्तीचा संकेत पाठवणारे हार्मोन्स सोडतात. सकाळच्या नाश्त्यामध्ये अंडी खाल्ल्याने दिवसाची योग्य सुरुवात होते. संशोधनात असं आढळून आलं आहे की नाश्त्यात अंडी खाणारे लोक दिवसभरात कमी कॅलरी सेवन करतात. दोन अंड्यांमध्ये फक्त एकशे चाळीस ते एकशे साठ कॅलरीज असतात. हे तुमच्या शरीराला जास्त कॅलरीज न देता आवश्यक पोषक तत्वे पुरवतात. डोळ्यांचं सुद्धा संरक्षण करतात. अंडी तुमच्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहेत. अंड्यांच्या पिवळ्या बलकामध्ये ल्युटीन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जी तुमच्या डोळ्यांचं रक्षण करतात. ही तत्वे विशेषतः डोळ्यांच्या रेटिनामध्ये जमा होतात आणि हानिकारक निळ्या प्रकाशकापासून डोळ्यांचं संरक्षण देतात. यामुळे वय संबंधित मॅक्युलर डिजेनेरेशन आणि मोतीबिंदूचा धोका कमी होतो. सोबतच अंड्यात असलेले व्हिटॅमिन ए देखील डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. अंडी मेंदूसाठी सुद्धा एक उत्तम पोषक स्रोत मानलं जातं. त्यामध्ये कोलिन असतं, ज्यापासून ॲसिटिल कोलिन तयार होतं आणि हे रसायन स्मरणशक्ती, शिकण्याची क्षमता आणि भावना नियंत्रित करतं. प्रत्येक मोठ्या अंड्यामध्ये सुमारे दीडशे मिलीग्रॅम कोलिन असतं. महिलांना दररोज चारशे पंचवीस मिलीग्रॅम आणि पुरुषांना पाचशे पन्नास मिलीग्रॅम कोलिनची गरज असते. त्यामुळे दोन अंडी खाल्ल्याने ही गरज बऱ्याच प्रमाणामध्ये पूर्ण होऊ शकते. याशिवाय अंड्यामध्ये B six, B nine, B twelve सारखी बी विटॅमिन्स देखील असतात, जी मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी मदत करतात. रोगप्रतिकारशक्तीला सुद्धा बळ देतात अंडी. अंडी आजारांशी लढण्यासाठी शरीराला मदत करतात. व्हिटॅमिन ए श्वसन आणि पचन संस्थेच्या आवरणांना मजबूत करतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व वा पांढऱ्या रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये मदत करतं. सेलेनियम पेशींना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवतं आणि सूज कमी करतं. व्हिटॅमिन डी शरीराला रोगजंतूंशी लढणारे अँटीमायक्रोबियल पेप्टाइड्स तयार करण्यास मदत करतं. रक्तातील साखर संतुलित ठेवतं. अंड्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. प्रथिने आणि निरोगी चरबीमुळे ते हळूहळू पचतात आणि ऊर्जा हळूवारपणे सोडतात. अंडी इन्सुलिन संवेदनशीलतेत सुधारणा करतात, जे टाईप टू मधुमेहाच्या मदत करू शकतात. हृदयाच्या आरोग्यासाठी सहाय्यक. जरी अंड्यांमध्ये कोलेस्ट्रॉल असलं तरी नवीन संशोधनातून असं दिसून येत आहे की ते हृदयासाठी हानिकारक नाही. उलट त्यातील पोषक तत्वे हृदयाचे आरोग्य सुधारू शकतात.
पूर्वी अंड्यांना हृदयविकार आणि कोलेस्ट्रॉल वाढवण्याचे कारण मानले जात होते, परंतु आधुनिक संशोधनाने हा गैरसमज दूर केला आहे. हे सिद्ध झालं आहे की बहुतेक लोकांमध्ये आहारामधील कोलेस्ट्रॉलचा रक्तातील कोलेस्ट्रॉलवर थेट परिणाम होत नाही. चांगले कोलेस्ट्रॉलसुद्धा वाढवतं. अंडी एच डी एल म्हणजे चांगलं कोलेस कोलेस्ट्रॉल वाढवतं, जे रक्तवाहिन्यांमधून अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काढून यकृतापर्यंत पोहोचवतं. एच डी एलची उच्च पातळी हृदयरोगाचा धोकासुद्धा कमी करतं. अँटीऑक्सिडंट्स. अंड्यांमधील ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन अँटीऑक्सिडंट्स सूज आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात. हे दोन्ही घटक हृदयरोगाचे प्रमुख जोखीम घटक आहेत. अंड्यांमध्ये मोनोअनसॅच्युरेटेड आणि पॉलिअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयाचं रक्षण करतात. थोडक्यात, अंडी तुमचे शत्रू नाहीत. जर ते संतुलित प्रमाणात खाल्ले तर ते हृदयासाठी आणि संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. मजबूत नखे, केस आणि त्वचा. अंडी फक्त पौष्टिक नाही, तर तुमचे नैसर्गिक सौंदर्य वाढवण्यासाठी एक गुप्त शस्त्र आहे. केस, त्वचा आणि नखांना निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असलेले सर्व घटक अंड्यांमध्ये असतात. केराटिनसाठी प्रथिने. केराटिन नावाच्या स्ट्रक्चरल प्रो प्रोटीनच्या निर्मितीसाठी प्रथिने आवश्यक असतात. प्रथिनांच्या कमतरतेमुळे नखे तुटतात, केस पातळ होतात आणि त्वचा निस्तेज दिसते. अंड्यांमध्ये बायोटीन हे व्हिटॅमिनसुद्धा असतं. हे केस आणि नखे मजबूत करतं. बायोटीनच्या कमतरतेमुळे केस गळू शकतात आणि नखे कमकुवत होऊ शकतात. व्हिटॅमिन ए आणि खनिजेसुद्धा याच्यामध्ये असतात. व्हिटॅमिन ए त्वचेच्या पेशींच्या नूतनीकरण करतं आणि झिंक आणि सेलेनियमसारखी खनिजे त्वचेला अकाली वृद्धत्वापासून वाचवतात. स्नायूंची ताकद आणि दीर्घायुष्यसुद्धा वाढवतं. खेळाडू, फिटनेसप्रेमी आणि बॉडी बिल्डर्स अंड्यांवर अवलंबून असतात. त्यातील उच्च गुणवत्तेची प्रथिने आणि आवश्यक अमिनो ॲसिड्स स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि व्यायामानंतरच्या रिकव्हरीसाठी उत्तम आहेत. प्रत्येक अंड्यामध्ये सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात. या प्रथिनांमध्ये ल्युसिन नावाचे अमिनो ॲसिड असते, जे स्नायूंच्या निर्मितीला उत्तेजित करते. वाढत्या वयानुसार स्नायूंची ताकद टिकवून ठेवणं अधिक महत्त्वाचं बनतं. सार्कोपेनिया म्हणजेच वयानुसार होणारी स्नायूंची हानी अशक्तपणा आणि पडण्याचा धोका वाढवतं. अंडी स्नायूंची शक्ती टिकवून ठेवण्यास मदत करतं, ज्यामुळे तुम्ही जास्त काळ सक्रिय आणि स्वतंत्र राहू शकता. अंडी बनवण्याचे सर्वोत्तम आरोग्यदायी मार्ग म्हणजे सर्वात पहिलं बॉईल अंडी. हा सर्वात सोपा आणि आरोग्यदायी मार्ग आहे. उकडल्याने बहुतेक पोषक तत्वे, विशेषतः पिवळ्या बलकातील, सुरक्षित राहतात. त्याच्यानंतर पोच्ड अंडी. यात पिवळा बलक मऊ राहतो, ज्यामुळे ल्युटीन आणि डी एक्सथिनसारख्या संवेदनशील पोषक तत्वे सुरक्षित राहतात. हे हलके, चवदार आणि पोळी, भाकरी किंवा सॅलडसोबत छान लागतात.
दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे भुर्जी. आता तूप आणि लोण्याऐवजी ऑलिव्ह तेलामध्ये भुर्जी बनवा. त्यात चिरलेला पालक, टोमॅटो किंवा मग मशरूम घालून ते अधिक पौष्टिक बनवता येतील. अंडी खाताना होणाऱ्या सामान्य चुका. फुटलेले अंडे कधीही वापरू नका. यामुळे साल्मोनेला बॅक्टेरियाचा संसर्ग होऊ शकतो. अंड्यांच्या कवचाला स्पर्श केल्यानंतर हात स्वच्छ धुवा. जुनी अंडी ओळखायला शिका. अंडी पाण्यात टाका. ताजी अंडी खाली बसतात तर जुनी अंडी तरंगतात. जास्त अंडी शिजवू नका. अंडी जास्त शिजल्याने त्यातील पोषक तत्वे नष्ट होतात. पिवळा बलक मऊ राहील याची काळजी घ्या. अंड्यांचे प्रकार आणि पर्याय. कोंबडीची अंडी सर्वात सामान्य, स्वस्त आणि बहुपयोगी. बटेर अंडी लहान असली तरी लोह आणि बी ट्वेल्वने भरलेली. बदकाची अंडी मोठी आणि मलाईदार, ओमेगा थ्री अधिक, पण जास्त फॅट्समुळे मर्यादित प्रमाणामध्ये खावीत. जर तुम्ही अंडी खात नसाल तर पर्याय चिया बियाणे. बेकिंगमध्ये एका अंड्याऐवजी एक चमचा चिया बिया आणि तीन चमचे पाणी यांचे मिश्रण वापरा. केळे. बेकिंगमध्ये एका अंड्याच्या जागी एक पिकलेलं केळं मॅश करून वापरा. टोफू, चणे किंवा मग डाळी प्रथिनांसाठी हे उत्तम पर्याय मानले जातात. रोजच्या आहारात दोन अंड्यांचा समावेश करणे हा आवश्यक पोषण मिळवण्याचा एक सोपा मार्ग आहे. अंडी मेंदू, हृदय, स्नायू आणि रोगप्रतिकार शक्तीला चालना देतात. ती स्वस्त आणि बहुपयोगी आहेत. तुम्ही ती उकडून खा, पोच्ड खा किंवा मग त्यांची भुर्जी बनवा. तुम्हाला त्याचा कसा आस्वाद घेता येईल तसा घ्या, परंतु ती खायला कधीही चुकू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.